जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, उच्च न्यायालय मुंबई याच्या अंतर्गत मुख्यालय मुंबई तसेच नागपूर, औरंगाबाद या दोन खंडपीठांच्या आस्थापनेवर शिपाई, हमाल, फराश या पदांसाठी एकूण 887 जागांची पदभरती निघालेली आहे. या पदभरतीविषयीची संपूर्ण माहिती, तुमचं फॉर्म भरण्यापासून ते तुमच्या फायनल सिलेक्शन पर्यंतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा, उच्च न्यायालय मुंबई याच्या अंतर्गत नागपूर खंडपीठ, सॉरी, मुंबई तसेच नागपूर व औरंगाबाद हे दोन खंडपीठ आहेत आणि मुख्यालय जे आहे आपलं उच्च न्यायालयाचं ते मुंबईमध्ये आहे. या तीन ठिकाणी शिपाई, हमाल, फराश या पदांकरिता निवड यादी व प्रतीक्षा यादी 2 वर्षांकरिता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रतेचे निकष व आवश्यक अटी पूर्ण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे शिपाई या पदासाठी ऑनलाईन अर्ज आज 15 तारखेपासून सुरुवात झालेली आहे भरण्यासाठी. त्यामध्ये बघा, पदाचे नाव आहे शिपाई हमाल फराश. त्यानंतर आस्थापना जे असणार आहे तुमचं उच्च न्यायालय मुंबई, त्याच्या अंतर्गत येणारं नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ असं तीन ठिकाणी तुमचं हे जॉब लोकेशन असणार आहे. मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद म्हणजे आताचं संभाजीनगर हे तीन ठिकाणी तुम्हाला तुमचं जॉब लोकेशन असणार आहे. त्यामध्ये बघा, आता रिक्त पदे सांगतोय मी तुम्हाला. उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी बघा, एकूण रिक्त पदे, सद्यस्थितीत रिक्त असलेली पदे प्लस पुढील 2 वर्षात रिक्त होणारी पदे अशी एकूण 570 पदे ही उच्च न्यायालय मुंबई येथे रिक्त आहेत. त्यामध्ये दिव्यांगांसाठी आरक्षित पदे हे 4% कोटा दिव्यांगांसाठी असतो. त्यामध्ये 23 पदे हे दिव्यांगांसाठी आरक्षित आहेत. त्यानंतर बघा, 547 पदांसाठी निवड यादी लावायची आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये 137 उमेदवार घ्यायचे आहेत. त्यांना निवड यादी जी असणार आहे तुमची 547 उमेदवारांची निवड होणार आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये 137 उमेदवार हे वेटिंगला राहणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, नागपूर खंडपीठासाठी एकूण रिक्त पदे जे असणार आहेत मित्रांनो 115, दिव्यांगांसाठी जे आरक्षित पदे आहेत 5, निवड यादीमध्ये तुम्हाला 110 पदे त्यांना भरायचे आहेत आणि प्रतीक्षा यादीमध्ये 28 उमेदवार असणार आहेत, म्हणजे तुमच्या वेटिंग लिस्टला 28 उमेदवार राहणार आहेत. त्यानंतरचं बघा, औरंगाबाद खंडपीठ यामध्ये एकूण रिक्त पदे आहेत 202, दिव्यांगांसाठी आरक्षण 4%, त्यामध्ये 8 पदे हे दिव्यांगांसाठी आरक्षित असणार आहेत. त्यानंतर निवड यादी त्यांना 194 पदांची निवड यादी लावायची आहे, म्हणजे 194 पदे त्यांना भरायची आहेत. त्यानंतर वेटिंग लिस्टला 84 पदे ते 84 कॅन्डिडेट्सला वेटिंग लिस्टला ठेवणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. नियमाप्रमाणे शिपाई, हमाल, फराश या पदांची वेतन बघा किती आहे, तुमचा पगार किती असणार आहे मित्रांनो. S3चं हे तुम्हाला पगार भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला 16,600 ते 52,400 इतकं पेमेंट भेटणार आहे. यामध्ये तुमचा TA, TA, DA plus HRA अजून काही भत्ते यामध्ये ॲड होऊन तुम्हाला पगार मिळत असतो. हा तुमचा बेसिक पगार आहे 16,600 ते 52,400. त्यानंतर बघूयात मित्रांनो, पात्रता नेमकी या पदासाठी तुम्हाला काय पात्रता लागणार आहे, त्यामध्ये बघा, उमेदवार कमीत कमी 7वी पास असावा. बघा, तुम्ही जर 7वी पास असाल, तुमच्याकडे 7वी पासचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या पद भरतीसाठी अर्ज करू शकता शिपाई या पदासाठी. त्यानंतर बघा, तुम्हाला इथे दुसरी कुठलीही पात्रता आवश्यकता नाहीये पात्रतेची, तुम्हाला फक्त तुम्ही 7वी पास जर असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर बघा, तुमची वयोमर्यादा जी असणार आहे तुमची मित्रांनो, खुला प्रवर्ग, खुल्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा 38 वर्ष. म्हणजे तुम्हाला 18 वर्ष पूर्ण पाहिजेत आणि तुम्ही 38 वर्षाच्या आतमध्ये तुमचं वय पाहिजे खुल्या प्रवर्गासाठी. त्यानंतर बघा, महाराष्ट्र शासनाने निर्देशित केलेल्या अनुसूचित जाती, बघा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास वर्ग किंवा विशेष मागास वर्गातील उमेदवारांसाठी 18 ते 43 वर्ष, म्हणजे इथे तुम्हाला वय वाढून मिळणार आहे 18 ते 43 वर्ष इतकं. SC, ST आणि OBCचे जे उमेदवार आहेत त्यांना 18 ते 43 वर्ष इतकी वयोमर्यादा लागणार आहे. त्यानंतर बघा, विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जे न्यायालयातील कर्मचारी आहेत त्यांचा जो स्टाफ आहे न्यायालयाचा त्यांना 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा त्यांना लागू नाही, म्हणजे ते वर्ष प्लस असतील ते फॉर्म भरू शकतात, त्यांना कुठलीही कमाल वयोमर्यादा इथे असणार नाहीये. पात्रता बघा, उमेदवारांकरिताच्या अटी काही दिलेल्या आहेत. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा, तिचे चरित्र आणि वर्तणूक चांगली असावी, ती करार करण्यास सक्षम असावा, असे अनेक काही इथे तुम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन दिलेले आहेत. त्यानंतर बघा, ऑनलाईन शुल्क भरण्याची जी प्रक्रिया आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला 1000 रुपये परीक्षा शुल्क भरायचे आहे आणि हे SBI collect या ऑनलाईन पेमेंट गेटवे सुविधेद्वारे भरणे आवश्यक आहे. बघा, SBI collect जी ही ऑनलाईन पेमेंट गेटवेची सुविधा आहे या सुविधेद्वारे तुम्हाला 1000 रुपयाचं परीक्षा शुल्क भरायचं आहे. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत जी असणार आहे मित्रांनो, तुमची अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. त्यानंतर बघा, अर्ज सादर करताना तुम्हाला ही जी वेबसाईट आहे बॉम्बे हायकोर्टाची, या वेबसाईटवरील वरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करूनच अर्ज सादर करावा लागणार आहे. आता मी तुम्हाला ज्या सूचना सांगितलेल्या आहेत या सूचनांचं पालन करून तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज हा शक्यतो वेब ब्राउझरच्या माध्यमातून संगणकावर भरावा. तुम्ही मोबाईलमध्ये अर्ज भरणं टाळा, होईल तेवढं तुम्ही एक तर लॅपटॉपवरती किंवा कॉम्प्युटरवरती अर्ज भरायचा आहे. त्यानंतर बघा, तुमचं ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराने फक्त एकाच आस्थापनेची निवड करावी. बघा, ऑनलाईन तुम्ही अर्ज भरताना तुम्हाला फक्त एकाच आस्थापनेची निवड करायची आहे. उदाहरणार्थ मुंबई मुख्यालय मुंबई किंवा नागपूर खंडपीठ किंवा औरंगाबाद खंडपीठ या तीन ठिकाणी पदभरती असणार आहे. या तिन्हीपैकी तुम्हाला एकाच आस्थापनेची निवड करायची आहे. एकदा आस्थापनेची निवड करून अर्ज सादर केल्यानंतर आस्थापनेत बदल करण्याची विनंती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारली जाणार नाही, म्हणून उमेदवारांनी आस्थापनेची निवड करताना योग्य काळजी घ्यावी. बघा, एकदा तुम्ही आस्थापना निवडली, तुम्ही एका आस्थापनेसाठी फॉर्म सबमिट केला, त्यानंतर तुम्हाला कुठलीही तुम्ही विनंती केली तरी तुम्हाला तुमची आस्थापना बदलता येणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरताना आस्थापना सबमिट करायची आहे. बघा, नियुक्तीनंतर उमेदवारास नियुक्तीच्या दिनांकापासून 5 वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत कोणत्याही ठिकाणी बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे तुम्ही एका आस्थापनेवर तुमची निवड झाली, त्यानंतर तुम्ही तिथं कंटिन्यू 5 वर्ष तुम्हाला सर्व्हिस सेवा करायची आहे. 5 वर्ष झाल्यानंतरच तुम्ही बदलीसाठी अर्ज करू शकता. 5 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला बदलीसाठी अर्ज करता येणार नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघा, इथं काय दिलेलं आहे, उमेदवारांनी एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर केल्यास त्याचा किंवा तिचा फक्त शेवटचा अर्ज व त्यासोबत भरलेले शुल्क विचारात घेतले जाईल. याआधी सादर केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. त्यामुळे उमेदवारांनी अर्ज भरतानाच काळजीपूर्वक भरावा. बघा, उमेदवारांनी एकापेक्षा जर जास्त अर्ज सबमिट केले या पदासाठी, तुमच्या शिपाई या पदासाठी, तर त्यांनी भरलेला शेवटचा जो अर्ज आहे तोच ग्राह्य धरला जाणार आहे आणि त्यासोबत भरलेले शुल्क हे ग्राह्य धरले जाणार आहे. आणि त्याआधी जर त्यांनी अर्ज सादर केलेले असेल किंवा शुल्क भरलेले असेल तर ते शुल्क ग्राह्य धरले जाणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. निवड प्रक्रिया बघा मित्रांनो, तुमची निवड प्रक्रिया काय असणार आहे यामध्ये बघा, तुमचं 3 टप्प्यांमध्ये तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. 1 नंबरला तुमची लेखी परीक्षा होणार, त्यानंतर तुमची शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता होणार, त्यानंतर तुमची मुलाखत होणार. यामध्ये बघू किती गुणांना काय आहे. लेखी परीक्षा जी असणार आहे मित्रांनो तुमची 30 गुणांसाठी, 30 गुणांसाठी लेखी परीक्षा असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला उत्तीर्ण गुण हे 15, म्हणजे तुम्हाला 15 गुण परीक्षेला घ्यायचे आहेत तरच तुम्ही या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणार आहात. बघा, उत्तीर्ण गुण तुमचे 15 आणि एकूण 30 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. यामध्ये बघा, लेखी चाचणीचे प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न असतील, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमचा क्वेश्चन पेपर असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न बघायला मिळतील. त्यानंतर बघा, शारीरिक क्षमता, शारीरिक क्षमता ही तुमची 10 गुणांसाठी असणार आहे आणि तुमची मुलाखत सुद्धा ही 10 गुणांसाठी, अशी एकूण 50 मार्कांची तुमची निवड प्रक्रिया आहे मित्रांनो. 50 पैकी तुम्हाला मार्क घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, लेखी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेस बोलावण्यात येणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचंय. तुम्हाला लेखी परीक्षेला 15 मार्क मिळवणं आवश्यक आहे. 15 मार्कच्या जर कमी तुम्हाला मार्क मिळाले मित्रांनो तर तुम्हाला लेखी परीक्षेत शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेला बोलावणार नाहीत ते, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, वरील सर्व परीक्षासाठीचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. परीक्षेचं जे वेळापत्रक आहे, आता तुम्हाला वर संकेतस्थळ दाखवलं मी फॉर्म भरण्यासाठी, त्या संकेतस्थळावरच तुम्हाला परीक्षेचं ऑनलाईन वेळापत्रक मिळणार आहे, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे.
ज्या उमेदवारांना मुलाखतीकरता बोलावण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती त्यांच्या मूळ कागदपत्रांसह पडताळणीच्या मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. बघा, त्यामध्ये तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहेत ते सांगतो मी तुम्हाला. जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, त्यामध्ये तुमचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असो, जन्म प्रमाणपत्र किंवा SSC board किंवा HSC बोर्डाचं सर्टिफिकेट असो. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक 7वी, 8वी, 9वी, 10वी, 12वी किंवा तत्सम डिप्लोमा. त्यानंतर बघा, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र 10वी, 12वी किंवा तत्सम डिप्लोमा, कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेला इत्यादी. बघा, जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेली चारित्र्य संपन्नतेविषयीची प्रमाणपत्र. बघा, तुम्हाला यामध्ये चारित्र्य प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. फॉर्म हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरही संपूर्ण PDF मी दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती क्लिक करून टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि ही PDF व्यवस्थित पहा. आणि PDFच्या शेवटला, या जाहिरातीच्या शेवटला तुम्हाला फॉर्म ए मिळेल. तो फॉर्म ए डाउनलोड करून तुम्ही त्याची प्रिंट काढून ते चारित्र्यपत्र प्रमाणपत्र बनवून त्यावर प्रतिष्ठित व्यक्तींची सही, तुमचं पोलीस पाटील किंवा सरपंच यांची सही घेऊन तुम्ही हे घेऊन जायचं आहे सोबत चारित्र्य प्रमाणपत्र. त्यानंतर बघा, सक्षम अधिकाऱ्याने प्रदान केलेल्या जातीचा दाखला. तुम्ही मागासवर्गीय उमेदवारांसाठी सक्षम अधिकारी जे असतात त्यांनी दिलेला जातीचा दाखला. त्यानंतर विशेष अर्हता असल्याबाबतचा दाखला, तुमच्याकडे जर काही विशेष अर्हता आहे तर त्याचा दाखला. महाराष्ट्र आदिवास म्हणजे तुमचं डोमासाईल. रोजगार विनिमय कार्यालयात नोंदणी केली असल्यास, बघा रोजगार विनिमय कार्यालयात नोंदणी केली असेल तरच हे लागणार आहे. त्यानंतर बघा, उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांची मंजुरी घेतल्याची ना हरकत प्रमाणपत्र. जर शासकीय कर्मचारी असेल तर त्याला ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर उमेदवारांच्या नावात बदल असेल तर दस्तऐवज किंवा शासकीय राजपत्र त्यांना लागणार आहे. संबंधित इतर आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने न्यायालय प्रशासनाने मागणी केल्यास इतर कोणतेही दस्तऐवज, म्हणजे अजून कुठलं जर त्यांनी प्रमाणपत्र तुम्हाला मागवलं तर ते तुम्हाला त्यांना उपलब्ध करून द्यायचं आहे. उमेदवारांकरता काही सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो, हे तुम्ही वाचून घ्या. याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना आहेत, त्या सूचना तुम्ही व्यवस्थित वाचायच्या आहेत आणि त्यानंतरच फॉर्म सबमिट करायचा आहे मित्रांनो. कुठलीही चूक होता कामा नये. बघा, इथं फॉर्म याची तुम्हाला PDF दाखवतो. चारित्र्य प्रमाणपत्र जे तुमचं आहे ते तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र असणार आहे. हे चारित्र्य प्रमाणपत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेलं आहे. ही PDF संपूर्ण डाउनलोड करून त्यात चारित्र्य प्रमाणपत्र डाउनलोड करून त्याची प्रिंट काढू शकता नेट कॅफेवरती किंवा झेरॉक्स सेंटरवरती.
हे तुम्हाला व्यवस्थित भरून यामध्ये तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे. प्रतिष्ठित व्यक्तींचा, तुमचा पोलीस पाटील असो किंवा तुमचे सरपंच असो यांचा. अशा प्रकारे मित्रांनो, या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन पदभरतींच्या माहितीसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.